यातील फिर्यादी यांचे मालकीचे राज कास्टिंग फाउंडरीमधील वर नमूद वर्णनाचा व किमतीचा मुद्देमाल दोन अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या भिंतीच्या कंपाऊंडवरून उड्या मारून कंपनीत आत प्रवेश करून कंपनीचे बंद स्टोअररूममधील लॉक तोडून स्टोअररूममधील प्लायव्हील व स्क्रॅप माल मुद्दाम लबाडीच्या इराद्याने चोरून नेला. म्हणून अज्ञात दोन चोरट्यांविरुद्ध M I D C Kupwad police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी वरीलप्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपी व गेलेला माल याचा शोध घेण्याकरिता माननीय पोलीस सो सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे चाळीस पाटील, पोलीस शिपाई अकरा सदुसष्ट मोहिते व पोलीस कॉन्स्टेबल तीनशे ब्याण्णव पाटील असे रवाना होऊन पेट्रोलिंग करत रोहिदास कमान येथे आले असता पोलीस कॉन्स्टेबल अकरा सदुसष्ट मोहिते व पोलीस कॉन्स्टेबल तीनशे ब्याण्णव पाटील यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सदर गुन्ह्यात चोरी झालेला माल विक्री करण्याकरिता काही इसम पिवळा कागद लावलेला टाटा ई सी ई इलेक्ट्रिक टेम्पोमध्ये भरून सोबत एक सिल्वर रंगाची मोटारसायकल घेऊन सह्याद्री स्टार्च ते कुपवाड मार्गे जाणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने मेनन पिस्टन चौक येथे सापळा लावला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे वर्णनाचा एक टेम्पो व त्या पाठोपाठ मोटारसायकलीवरून एक इसम सह्याद्री स्टार्चकडून येत असलेला दिसला. त्यांना पकडून ताब्यात घेत असताना त्यातील टेम्पो चालक व टेम्पोमधून उतरून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. टेम्पोमध्ये बसलेल्या इसमास त्याचे नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव विजय सुरेश बल्लाळ, वय वर्ष सत्तावीस, राहणार माजी सैनिक वसाहत, पाण्याच्या टाकीजवळ, मिरज असं सांगितलं. त्यास टेम्पो चालकाचं नाव विचारता त्याने त्याचे नाव विकास दत्तू घाटगे, राहणार कोल्हापूर असं असल्याचं सांगितलं. मोटारसायकलसह असलेल्या इसमास त्याचं नाव विचारता त्याने त्याचं नाव अमोल अशोक घोरपडे, वय वर्ष छत्तीस, मूळ राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, सध्या राहणार ईदगाह मैदानाजवळ, मिरज असं असल्याचं सांगितलं. त्यानंतर गाडीच्या हौद्यामध्ये ठेवलेला माल चेक केला असता त्यामध्ये गोल आकाराचे पंधरा लोखंडी जॉब व पंधरा प्लास्टिकचे अर्धवट भरलेली लोखंडी तुकडे असलेला कच्चा माल सुमारे चारशे किलो मिळून आला. आम्ही माल चेक करून खात्री केली असता सदरचा माल हा वरील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकसष्ट दोन हजार पंचवीसमधील चोरीस गेलेला माल असल्याची खात्री झाली. सदर टेम्पोचे हौद्यामध्ये ठेवलेल्या मालाबाबत विचारलं असता त्यातील मोटारसायकलवर असलेल्या अमोल घोरपडे या इसमाने सांगितलं की सदरचा माल आम्ही तिघांनी दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी कृष्णावल्ली समोरील राज कास्टिंग येथून चोरलेला आहे. तसेच यापूर्वी देखील आम्ही दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी, दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी लठ्ठे कॉलेजजवळ असलेली विरेश कंपनीमधून कास्टिंग जॉब व बिडाचे स्क्रॅप चोरलेबाबत सांगितलं. त्यानंतर आम्ही त्याच्याकडील मोटारसायकल कोणाची आहे याबाबत विचारलं असता इसम नामे अमोल घोरपडे यांनी सदरची मोटारसायकल त्यानेच दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी कोंडकेमळा कुपवाड येथून एका घरासमोरून चोरल्याचं कबूल केलं. वरील आरोपी नामे एक अमोल अशोक घोरपडे, वयवर्ष छत्तीस, मूळ राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, सध्या राहणार ईदगाह मैदानाजवळ मिरज व दोन विजय सुरेश बल्लाळ, वयवर्ष सत्तावीस, राहणार माजी सैनिक वसाहत, पाण्याच्या टाकीजवळ मिरज यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अठरा पंधरा मुळीक हे करत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.